नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे सालसवाडीतील एक रात्र. कथेला आता सुरुवात करू. नमस्कार मित्रांनो, मी साकेत. मी त्यावेळी वीस एकवीस वर्षांचा होतो. नुकतंच कॉलेज संपलं होतं आणि उन्हाळ्याच्या सुट्टीत मी माझ्या मामाच्या गावी म्हणजेच सालसवाडीला काही दिवस राहायला गेलो होतो. गाव लहानसं होतं. सात आठ घरांची वाडी आणि भोवती सगळीकडे उसाचे मळे. रात्री उसाच्या शेतात वारा झुळझुळला की काहीतरी कुजबुजल्यासारखं वाटायचं. तेव्हा वाटायचं वाऱ्याचा आवाज असेल, पण सालसवाडीचे लोक सांगायचे इथे एक मृत झालेला माणूस रात्री फिरतो. ही फार जुनी घटना आहे. मी अर्थातच शहरात वाढलेला, त्यामुळे अशा गोष्टींवर फारसा विश्वास नव्हता. पण त्या सुट्टीत जे घडलं त्यानंतर मी कधीही अशा गोष्टींना हसून उडवून लावलं नाही. सुट्टी लागली आणि मी मामाच्या घरी आलो. पहिल्याच दिवशी मी मामासोबत शेतात गेलो. दुपारचं ऊन पडलं होतं, पण शेतात ऊसाच्या पिकांखाली थंडावा होता. काम करता करता मामा मला सांगत होता, अरे रात्री या भागात कोणी फिरकत नाही. पुढे एक जुनं घर आहे, ते दत्तो पाटलाचं घर आहे. खूप वर्षांपूर्वी तो मरण पावला. त्याच्या मृत्यूनंतर कोणीही तिकडे जात नाही. त्याच्या ह्या वाक्यावर मी हसलो आणि म्हणालो, मामा अरे काय हे, तुम्ही गावातील सर्व लोकांना घाबरट झाला आहात. मी रात्री तिकडे जाईन, बघू काय होतं ते. माझ्या या वाक्यावर मामा म्हणाला, जा, पण परत येशील की नाही माहीत नाही. त्या रात्री मी आणि माझा मामे भाऊ रोहित दोघं घराच्या गच्चीत झोपलो. घराच्या समोरच शेत होतं, त्यामुळे घराच्या गच्चीवरून सर्व शेत नजरेस पडायचं. मधूनच रात्रीचा थंड वारा वाहत होता. लांबवर कुठंतरी कुत्रं ओरडण्याचा आवाज ऐकू येत होता. मला झोप येत नव्हती, त्यामुळे मी डोळे उघडे ठेवून आकाशातील चांदण्या बघत होतो आणि अचानक मला शेताकडून एक आवाज ऐकू आला. जणू कोणीतरी ऊस तोडत आहे असा तो आवाज होता. तसा मी उठून बसलो आणि शेतावर नजर टाकली. तसं मला दिसलं की घरापासून किंचित दूर ऊस हलत होता. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे तेव्हा वारा वाहत नव्हता. मी रोहितकडे बघितलं तर रोहित मात्र गाढ झोपला होता. त्यामुळे मी शेजारीच असलेला टॉर्च घेतला आणि एकटाच खाली उतरलो.
खाली उतरताच मला पायाखाली काहीतरी ओलं चिखलासारखं जाणवलं. मी टॉर्च लावला, पण खाली तसं काहीच दिसलं नाही. मी सावकाश पुढे शेताच्या दिशेला आलो आणि शेतावर टॉर्च फिरवला आणि अचानक टॉर्चचा प्रकाश जिथे पडला तिथे उसाच्या पिकांमागून एक हात पुढे आलेला मला दिसला. काळ्या चिखलानं माखलेला तो हात होता. ते पाहून मी प्रचंड घाबरलो आणि मी किंचाळायच्या आतच तो हात गायब झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी मला जे काही दिसलं ते मी मामाला सगळं सांगितलं. तसं मामा माझ्यावर खेकसला. तो मला रागावला आणि नंतर म्हणाला, तोच दत्तो असेल बहुतेक. मी सांगितलं होतं ना तुला, त्याचा कधीच मृत्यू झालाय, पण तो अजूनही शांतच झालेला नाही. त्यावर मी मामाला विचारलं, मामा पण नक्की घडलं काय होतं त्याच्यासोबत? तसा मामा शांत झाला आणि मग म्हणाला, नक्की काय झालं ते मला सुद्धा नीट माहिती नाहीये, पण गावातील लोक काय म्हणतात ते मी तुला सांगतो. ते दूर शेत दिसतंय ना, पूर्वी दत्तो तिथल्या शेतावर मजूर होता. लोक म्हणतात त्याच शेतात एका रात्री त्याला जिवंत पुरलं गेलं. त्याची शेवटची वाक्य म्हणजे तो पाणी पाणी म्हणून ओरडत होता, पण त्याला तसंच पुरलं गेलं, कारण त्याने त्या शेतमालकाच्या मुलीवर प्रेम केलं होतं आणि म्हणूनच त्याच्या मृत्यूनंतर सुद्धा त्याचा आत्मा अजून सुद्धा शेतात फिरतो. मामाचं बोलणं ऐकून मी जरा घाबरलोच, पण का कोण जाणे मला चैन मात्र पडत नव्हतं. हे जर खरं असेल तर ह्याच्या मुळापर्यंत जायचंच असं मी ठरवलं आणि त्या रात्री मी ठरवलं खरं काय आहे हे शोधून काढायचंच. त्याच दुपारी कोणालाही न सांगता, अगदी रोहितला सुद्धा न सांगता मी दत्तो पाटलाचं जुनं घर गाठलं. तिथे गेल्यावर मला दिसलं की त्या घराची दुरावस्था झाली होती. छपराचे पत्रे गंजलेले होते, काही पत्रे फाटलेले होते. दरवाजा तसा शाबूत होता, पण तो तुटलेला होता, म्हणजे त्याला एक भगदाड पडलेलं होतं. त्यामुळे घराच्या आतील भाग नजरेस पडत होता. मी त्या तुटक्या दरवाजाजवळ गेलो. आत फक्त धूळ आणि एक कुबट वास होता. भर दुपार असताना सुद्धा आत घरात मात्र अंधारच होता. खूपच कमी उजेड आत होता. मी त्या तुटक्या दरवाजातून, त्या भगदाडातून आत नजर टाकली. तसं कोपऱ्यात मला एक जुनी चूल दिसली आणि क्षणभर चुलीच्या बाजूलाच कोणीतरी बसला असल्याचा भास मला झाला.
एक काळ्या सावलीसारखं काहीतरी मला नजरेस पडलं. ते पाहताच माझा तोल गेला आणि माझं वजन पुढे दरवाजावर पडल्याने तो उघडला गेला आणि माझं पाऊल आत घरात पडलं आणि त्या अंधारात मला एक आवाज आला.
पाणी, पाणी दे.
तो आवाज आला आणि हवेचा थंड झोत माझ्या अंगावरून गेला. तसा मी घाबरून जोरात किंचाळलो आणि मागं वळालो, पण दरवाजा बंद झाला होता. आणि मग पुन्हा मला तो आवाज आला.
मला पुरलं त्यांनी, ते सुद्धा जिवंत.
मी भीतीने थरथरत होतो. मी कसाबसा दरवाजा ढकलून बाहेर पडलो. बाहेर आलो तेव्हा पायाला रक्त लागलं होतं, पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे जखम कुठेच झाली नव्हती. मी तसाच घाबरून घराच्या दिशेनं पळत सुटलो. कदाचित मला त्या दत्तो पाटलाच्या घरात जाताना कुणीतरी बघितलं असावं, कारण त्याच्या पुढच्याच दिवशी गावात बातमी पसरली की मी दत्तो पाटलाच्या घरात गेलो होतो. मामानी मला खूप झापला. साहजिकच होतं, जर मला काही झालं असतं तर त्याने माझ्या आईला म्हणजेच त्याच्या बहिणीला काय तोंड दाखवलं असतं. त्या दिवशी दुपारचं जेवण झाल्यावर मी असाच शेताकडे नजर लावून बसलो होतो. तसे एक म्हातारा माझ्या जवळ आला आणि येऊन म्हणाला,
मुला, चल माझ्याबरोबर, तुला काही गोष्टी सांगायच्या आहेत आणि काही दाखवायचं आहे.
असं म्हणून तो म्हातारा मला त्या शेताच्या मध्यभागी एका जागेवर घेऊन गेला. तिथे उसाची पिकं नव्हती. तो जमिनीचा भाग मोकळाच होता. तिथे नेऊन तो म्हातारा मला म्हणाला,
मुला, परत अशी चूक करू नकोस. तसा तो दत्तो पाटील काही वाईट माणूस नव्हता, तो चांगला माणूस होता. तो आमच्या सोबतच काम करायचा. फार गरीब होता, पण पाटलाच्या मुलीवर त्यानं प्रेम केलं आणि म्हणून त्याला रात्री इथेच ह्या जागेवर ह्याच ऊसाच्या मळ्यात जिवंत पुरलं.
त्या मोकळ्या जमिनीकडे बोट दाखवत तो म्हातारा मला म्हणाला. तो म्हातारा पुढे बोलू लागला.
आणि त्या रात्रीपासून ऊसाच्या शेतातून रात्री नेहमी कोणीतरी चालल्यासारखं ऐकू येतं. रात्री कोणीतरी ऊस तोडतं. दत्तो चांगला माणूस होता खरा, पण उगाच विषाची परीक्षा कशाला पाहिजे? पुन्हा असं काही करू नकोस.
इतके बोलून तो म्हातारा तिथून निघून गेला. पण माझ्या मनात मात्र वेगळंच काहीतरी चालू होतं आणि मी मनोमन ठरवलं की ह्या वेळेस पुन्हा तिथे जायचं, पण रात्री, आणि यावेळी तयारीनं जायचं. तसे दिवस सरण्याची वाट बघत मी बसून राहिलो. रात्रीची जेवणं उरकली आणि सर्वजण झोपायला गेले. मी सुद्धा झोपण्याचं नाटक केलं.
काही वेळ गेला. सर्व झोपले असल्याचं पाहून मी हळूच उठलो. आजूबाजूचा अंदाज घेतला. सगळीकडे सामसूम होतं. मी टॉर्च घेतला, एक पाण्याची बाटली सुद्धा घेतली आणि दत्तो पाटलाच्या घराच्या दिशेनं निघालो. चांदणं पडलं होतं. आकाशात चंद्र होता. वाऱ्यावर ऊसाची पिकं डोलत होती. शेतांमधून वारा वाहत असल्याचा आवाज कानी पडत होता आणि अचानक वारा थांबला आणि मला जाणवलं की माझ्या दिशेनं जणू कोणीतरी चालत येतंय. पण हिंमत करून मी शेताच्या मध्यभागी गेलो. त्याच जागेवर गेलो जिथे दत्तो पाटलाला जिवंत पुरलं होतं. मी माझ्याकडील बाटलीतलं पाणी त्याच जमिनीवर ओतलं आणि म्हणालो, दत्तो, मला माहितीये की तू तहानलेला आहेस आणि जेव्हा मी तुझ्या घरात आलो होतो तेव्हा तूच मला पाणी मागितलं होतंस, पण मी घाबरून तेव्हा पळून गेलो होतो. पण आज हे पाणी मी तुला अर्पण करतो. हे पिऊन कायमचा मुक्त होऊन जा. तुला शांती मिळू दे. मी हात जोडून उभा होतो. क्षणभर काहीच झालं नाही आणि मग अचानक ऊस हलला आणि माझ्यासमोर एक धुसर आकृती उभी राहिली. ती माझ्याकडे बघत होती. डोळ्यात राग नव्हता, पण दुःख होतं. त्या धुसर आकृतीने हात पुढे केला. तसं मी पुन्हा बाटलीतलं शिल्लक पाणी त्या आकृतीच्या हातावर टाकलं. पाण्याचे थेंब हवेत विरले आणि हळूच एक आवाज आला,
धन्यवाद.
आणि त्या क्षणी माझ्या डोळ्यात पाणी आलं. थंड हवा माझ्या अंगावरून गेली आणि ती आकृती नाहीशी झाली. पुढे फक्त ऊस उभा होता. दुसऱ्या दिवशी सकाळी मी मामाला सगळं सांगितलं आणि ही बातमी गावभर सुद्धा पसरली. आधी त्याने नेहमीप्रमाणे पुन्हा मला खूप झापलं. त्या सकाळी तो मला घेऊन पुन्हा त्याच जागेवर घेऊन आला जिथे दत्तो पाटलाला पुरलं होतं. आमच्याबरोबर खूप सारे गावकरी सुद्धा होते. आम्ही सर्वजण तिथे पोचलो, पण कसे कोण जाणे, त्या जागी एक मोठा काळा दगड असल्याचं आम्हाला नजरेस पडलं. सर्व गावकऱ्यांना माहीत होतं की तिथे फक्त मोकळी जमीन होती, पण आता त्या ठिकाणी एक मोठा काळा दगड होता आणि त्या दगडावर पाणी ओतलेलं दिसून येत होतं. ते पाहून सर्व गावकरी आश्चर्यचकित झाले. इतका मोठा दगड इथे कोणी आणून ठेवणं शक्य नव्हतं आणि कशाला ठेवेल? तो दगड तिथे कसा आला, कोणी आणला, काही समजून येत नव्हतं. इतक्यात तोच म्हातारा पुढे आला ज्याने सर्वात आधी मला या जागेवर आणून समज दिली होती आणि पुढे येऊन तो म्हणाला,
अखेर इतके वर्षांनी दत्तो पाटलाला आज शांती मिळाली. मला असं वाटतं की दत्तो पाटील आज मुक्त झाला.
त्यानंतर गावात कुणालाही ऊसाच्या शेतातून विचित्र आवाज ऐकू आले नाहीत. आणि आज जेव्हा मी सालसवाडीचं नाव ऐकतो तेव्हा मनात एकच चित्र उभं राहतं. त्या रात्री ऊसाच्या मळ्यात उभा असलेला पाण्याची विनंती करणारा तो आत्मा. मी त्याला पाणी दिलं आणि त्याने गावाला शांतता दिली. आज सुद्धा त्या शेतात तो मोठा काळा दगड उभा आहे आणि गावात अशीच शांतता राहावी म्हणून आज सुद्धा तिथले गावकरी त्या दगडाला पाणी अर्पण करतात. मित्रांनो, ही लघुकथा तुम्हाला कशी वाटली ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका भयकथेसोबत. धन्यवाद. सबस्क्राईब करा AT Storyteller चॅनलला आणि बेल आयकन दाबून ऑलवर क्लिक करा आमचे व्हिडिओज सगळ्यात आधी बघण्यासाठी.